अकोट नगर परिषदेमध्ये सत्ता स्थापनेसाठी भाजप आणि MIM यांची युती झाली होती. मात्र राजकीय टीकेनंतर ही युती तुटल्याचं जाहीर करण्यात आलं आणि त्यानंतर MIMनं अकोट विकास मंचमधून बाहेर पडत आपला स्वतंत्र गट देखील स्थापन केला. या स्वतंत्र गटाकडून आता स्वीकृत नगरसेवक पदासाठी जितेन रामचंद्र बरेठिया यांच्या नावाची शिफारस करण्यात आली आहे. जितेन बरेठिया हे अकोट नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तसंच सध्या भाजपचे जिल्हा सदस्य असलेल्या रामचंद्र बरेठिया यांचे सुपुत्र आहेत. या घडामोडींमुळे अकोटच्या राजकारणामध्ये आता एक नवे समीकरण तयार होणार की केवळ तात्पुरती राजकीय सोय आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
जैसा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल RSS की शाखा है, उसी तरह भारतीय जनता पार्टी के MIM एक शाखा है, ये सिद्ध हो गया। और उन्होंने ये वोट देकर ये साबित कर दिया कि हम सब लोग एक हैं। अब मैं ये सवाल करता हूँ, जिस तरह अंबरनाथ के अंदर कांग्रेस पार्टी ने जिस तरह उन्होंने ये गड़बड़ी वहाँ हुई थी, तो कांग्रेस पार्टी ने अपने पूरे 11 नगर सेवक को राजीनामा देकर उनको अपनी पार्टी से निकाल दिया। तो मैं आपके चैनल के माध्यम से पूछना चाहता हूँ कि क्या भारतीय जनता पार्टी के नेता अपने लोगों को उनका राजीनामा लेंगे या MIM party? मैं ओवैसी साहब से कहता हूँ कि वो 5 जो आपके नगर सेवक ने जिसने भारतीय जनता पार्टी को वोट देकर स्वीकृत सदस्य बनाया, क्या आप उनका राजीनामा लेंगे? जनता माफ नहीं करने वाली है आप लोगों को।
हा भारतीय जनता पार्टीला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. MIMमध्ये जितेंद्र बरेठिया आणि मोहम्मद साजिद, मोहम्मद अब्दुल सादिक हा सुद्धा त्यांचा स्वीकृत सदस्य म्हणून कलेक्टरांकडे आलेला आहे. कलेक्टरांनी दोन नावं पाठवलेली आहेत, मोहम्मद साजिद आणि जितेश बरेठिया. बरेठियाची आमचा तीळमात्रही संबंध नाही या न्यूजशी, तरी ABP चॅनलनं हे न्यूज दुरुस्त करावी आणि फ्रेश न्यूज टाकावी ही विनंती.
MIMच्या पतंगची डोर ही फडणवीसाच्या हातात आहे हे स्पष्ट करणाऱ्या अनेक बाबी पुढे आलेल्या आहेत. आपल्याला आठवत असेल की रावसाहेब दानवे यांनी इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीमध्ये एक वक्तव्य केलं होतं की आम्हाला हिंदू मुस्लिम करण्यासाठी किंवा निवडून येण्यासाठी जलील यांना उभं करावं लागते. आणि मला वाटते की अकोट हा त्याचा एक पुरावा आहे की ज्या पद्धतीने अकोट विकास आघाडी नावाने एक रजिस्टर्ड झालेली आघाडी ज्यामध्ये भाजप आणि MIM होतं, महाराष्ट्रभर जेव्हा यावर टीका झाली तेव्हा MIMच्या मंडळीने माघार घेतली आणि ही आघाडी तोडल्याचं जाहीर करण्यात आलं. मात्र जोपर्यंत महाराष्ट्रातून या आघाडीवर टीका होत नाही तोपर्यंत ही आघाडी कायम होती, ती रजिस्टर्ड झाली होती जिल्हाधिकाऱ्यांपुढे. त्यामुळे MIM आणि भाजपची जी युती आहे ती खऱ्या अर्थाने महाराष्ट्रापुढे आलेली आहे.